गुरुचरित्र अध्याय 18 विस्तृत कथा. गुरुचरित्रातील 18वा अध्याय अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण आहे. या अध्यायात मुख्यत्वे गुरुसेवा, गुरुभक्ती आणि गुरुकृपेने होणारे अद्भुत फल यांचा उल्लेख येतो. नामधारकांनी श्रीगुरूंना विचारले की, गुरुभक्तीचे महत्त्व काय आहे? गुरुसेवेने काय लाभ होतात? तेव्हा श्री गुरु म्हणतात, गुरुसेवा आणि फल. जो भक्त श्रद्धेने गुरूंची सेवा करतो त्याला संसारबंधनातून मुक्ती मिळते. गुरु हेच प्रत्यक्ष ब्रह्म आहे. त्यांची सेवा म्हणजे सर्व देवतांची सेवा आहे. गुरूंच्या चरणाशी मन जोडले की सर्व पाप नष्ट होतात. राजा आणि गुरुभक्त ब्राह्मणाची कथा. एका राजाला अपुत्रिकेपणामुळे दुःख होते. तो एका महान संताच्या आश्रमात जातो. संत त्याला सांगतात की, गुरुसेवा केली तर पुत्रप्राप्ती निश्चित होते. राजा त्या ब्राह्मण संतांची भक्तिभावाने सेवा करतो. त्यांच्या आशीर्वादाने त्याला पुत्रप्राप्ती होते. या उदाहरणातून गुरुसेवेचे महत्त्व स्पष्ट होते. गुरुची महिमा, शास्त्रातील पुरावा. श्री गुरु वेद, उपनिषद, स्मृती व पुराणातील अनेक संदर्भ देतात. गुरु हा दत्तात्रेयांचा स्वरूप आहे. जसा सूर्य आकाशातील अंधार नाहीसा करतो, तसाच गुरु अज्ञानरूपी अंधार दूर करतो. गुरुचरणांचे पूजन. गुरूंच्या चरणोदकाने पापांचा नाश होतो. भक्त गुरूंच्या चरणी बसून त्यांचा आशीर्वाद घेतो तेव्हा त्याचे जन्मोजन्मीचे पाप नाहीसे होते. या अध्यायाचा उपदेश. गुरु हा सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. गुरुभक्ती केल्याशिवाय मोक्ष नाही. गुरुचरणांची अखंड सेवा हीच खरी साधना आहे. भक्त जर निःस्वार्थ भावनेने सेवा करतो तर त्याच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे आणि अडचणी दूर होतात. म्हणून अध्याय 18 हा गुरुसेवा व गुरुभक्तीचे महत्त्व सांगणारा अत्यंत उपदेशमय अध्याय आहे.